नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आता आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत होती आणि बऱ्याच भागामध्ये जे सूर्यदर्शन नाहीसं झालेलं होतं. सध्या जर स्थिती बघितली तर जे बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला एक चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम पाहायला मिळत आहे. या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत होती. बऱ्याच भागात जे पाऊस पडणार आहे अशी सुद्धा चर्चा आहे. मोठ्या मोठ्या तज्ज्ञ सांगत आहे की पाऊस पडणार आहे. मात्र सध्या जर स्थिती बघितली तर जे हे चक्राकार वारे बंगालच्या उपसागरामध्ये आहे. या चक्राकार वाऱ्याचा जास्त परिणाम राज्यावर होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. दुसरा मुद्दा असा की राज्यात पाऊस पडणार का? तर होय, राज्यात पाऊस पडणार, मात्र जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस, अतिवृष्टी असा कुठेही नसणार. फक्त झालाच तर हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. हा पाऊस कुठे कुठे होऊ शकतो? तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या संपूर्ण भागामध्ये जे आहे काही ठिकाणी भाग बदलत हा पाऊस होऊ शकतो. जोरदार पाऊस नसणार, फक्त हलका ते मध्यमच पाऊस झाला तर होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनी खास करून घाबरून जाण्याचे कारण नाही. धन्यवाद.